नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Parmeshwar Thorat. आज दिनांक 25/11/2025. तर मित्रांनो, मी वारंवार सांगत असतो की ॲव्होकॅडो ही शेती ज्या ठिकाणी आंब्याची शेती येते त्या ठिकाणी ॲव्होकॅडोची शेती चांगल्या प्रकारे येते. तर तुम्ही पाहू शकताय की ॲव्होकॅडोमध्ये यावर्षी पाऊस प्रमाणापेक्षा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जास्त झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जास्त झाल्यामुळेच आज लवकरच यावर्षी ॲव्होकॅडोला फ्लोरिंगला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय की तुम्ही म्हणतायत की आंबा फॅमिलीमध्ये कसं काय, तर तुम्ही हे फ्लोरिंग आलेलं आहे सध्या. तुम्ही पाहू शकता की फ्लोरिंग येताना सुद्धा आंब्याला असंच होतं आहे आणि हे फुलंसुद्धा आंब्यासारखेच जसं मोहर येतं तसं त्याला पण मोहर यायला सुरुवात होते. त्याच्यामुळं आंब्या फॅमिलीमध्ये ॲव्होकॅडो आहे. तर आंब्याला जेवढी लाईफ आहे तेवढी ॲव्होकॅडोला लाईफ आहे आणि ज्या सीझनमध्ये आंब्याला मोहर येतो त्याच ह्याला आंब्याला ॲव्होकॅडोला सुद्धा मोहर येतो. आंब्यामध्ये एकच बी असते, ॲव्होकॅडोमध्ये सुद्धा एकच बी असते. त्याच्यामुळं आंबा हा ॲव्होकॅडो फॅमिलीमध्ये आहे. तर इतर शेतकऱ्यांना किंवा इतर नर्सरीधारकांना ह्याच्याबद्दल ज्यांना त्यांनी लागवड केलेली आहे अशांना त्यांना अनुभव असू शकतो आहे, परंतु ज्यांना कुणालाच अनुभव नसल्यामुळे ते उगाच शेतकऱ्यांना फिरवण्याचं काम करतात. ॲव्होकॅडो आपल्याकडे येत नाही किंवा असं होतं आहे तसं होतं आहे. त्याप्रमाणे त्यांच्या लक्ष न देता तुम्ही आपल्याला जर ॲव्होकॅडोची शेती करायची असेल तर तुम्ही बिनधास्त ॲव्होकॅडोची शेती करू शकताय. आता मी तुम्हाला पूर्ण झाडाचा साईटनी दाखवून आता व्हिडिओ दाखवणार आहे. हे झाड जे आहे तर प्रमाणापेक्षा यावर्षी आपल्याला जास्त फ्लोरिंग देणार आहे. त्याच्यामुळं आता पूर्ण हे 8 वर्ष पूर्ण झालेले आहे ॲव्होकॅडोला आणि मी ॲव्होकॅडो लागवडीमध्ये समाधानकारक आहे आणि इतर शेतकरी बी माझ्याकडे आल्याच्यानंतर ते सुद्धा समाधानकारक आहेत. त्यासाठी भविष्यामध्ये ॲव्होकॅडो शेती वाढवणं हे काळाची गरज आहे. तर त्याचबरोबर आपण ही इंडियन व्हेरायटी असल्यामुळे आपण Indian variety, hash, Arka supreme, Pinkerton, विदेशी variety, green variety, black variety ह्या सर्व व्हेरायटी आपण या ठिकाणी आता गेल्या वर्षीपासून शेतकऱ्यांना दर्जेदार रोपं द्यायचं काम करत आहोत. आणि आपण सगळ्यात जास्त 8 वर्षाचा अनुभव आहे आपल्याला आणि अनुभवातून आपण प्रॅक्टिकलमधूनच शेतकऱ्यांना रोपं देत आहोत आणि त्यांना गॅरंटेड आणि दर्जेदार रोपं देण्याचं कामसुद्धा आपण करत आहोत. तुम्ही पाहू शकता की आता मी नर्सरीमध्ये जाऊन तुम्हाला लाईव्ह रोपं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. नर्सरी माझी इथून बाग आणि नर्सरी समोरच आहे. तुम्ही लगेच पाहू शकता की रोपं कसे दर्जेदार आहेत आणि क्वालिटीचे आहेत.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, नर्सरी इथंच आहे आणि तुम्हाला ॲवेकडोची बाग पण इथंच दिसते. ही जी दिसते आहे ती ॲवेकडोची बाग आहे आणि तिथून एक 5च फुटावर आपली एक नर्सरी आहे आणि भारतामध्ये सर्वात मोठी ॲवेकडोची नर्सरी आपण या ठिकाणी ही सगळी ब्लॅक व्हेरायटीमध्ये हॅश व्हेरायटी आहे आणि ते पॉलीहाऊस, छोटंसं पॉलीहाऊस दिसतं आहे. त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी 2026साठी आपण रोपं स्वतः इथंच तयार केलेली आहेत. आणि त्याचबरोबर ह्या साईडला जे दिसतं आहे ते हे इंडियन व्हेरायटी अर्का सुप्रीम ही व्हेरायटी आहे, ही हॅश व्हेरायटी आहे आणि ही जी आहे ते पिंकल्टन व्हेरायटी आहे. <coughs> त्याबरोबरच आपण काही रोपं सट झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी बाहेर रोपं काढलेले आहेत. त्यांना आता ऑक्सिजन योग्य मिळावा आणि सूर्यप्रकाश मिळावा त्यासाठी आपण काही पॉलीहाऊसमधले निवडून म्हणजे जीव परिपक्व झालेले जी कलम आहे ते बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. आणि खूप मोठे ही हॅश व्हेरायटी आहे, ही पण हॅश व्हेरायटी आहे आणि ती पाहू शकताय तुम्ही सर्वात मोठी हॅश व्हेरायटीचे आपल्याकडे मदर पूर्ण जेवढे व्हेरायटी आहे तेवढे आपण इथं मदर प्लांट आपण अगोदरच लागवड केलेली आहेत. तर इतर शेतकरी म्हणतात की आपल्याकडे येत नाही, हे होत नाही, सर्व प्रकारचे आपल्याकडे व्हरायटी येतात. तुम्ही पाहू शकताय ॲव्हॅकडो अर्का सुप्रीम. त्याचबरोबर सर्व रोपं आपल्याकडे दर्जेदार आणि क्वालिटीचे मिळतात. तर इतर शेतकऱ्यांना ॲव्हॅकडो लागवड करायची असेल तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट साधावा. आणि ही तुम्ही पाहू शकता ही पिंकल्टन व्हेरायटी आहे. हे 2.5-3 अडीच वर्षाचं झाड आहे आणि उत्पादनाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की फ्लोरिंग कसं आलेलं आहे. खूप ॲव्हॅकडोबद्दल तुम्ही आता मराठवाड्यामध्ये हळूहळू ॲव्हॅकडोच्या लागवडी वाढत आहेत आणि लावणं हे गरजेचं असल्यामुळे ॲव्हॅकडो आपल्याकडे चांगल्या प्रकारे उत्पादन द्यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये रोपं लाईव्ह असं महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या ठिकाणी स्वतः शेतामध्ये रोपं तयार करून विकणारा एकही नर्सरी धारक किंवा इतर कोणताही शेतकरी नाही. तर त्याबद्दल मला त्यांच्या खोलात जायचं नाही, परंतु मी या ठिकाणी रोपं तयार करून स्वतः आपल्या वातावरणामध्ये बीड ठिकाणी, बीड हा महाराष्ट्रामध्ये दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि दुष्काळी जिल्हा असल्यामुळे या ठिकाणी अनेक नवीन युवा शेतकरी प्रयोग करतात. ते प्रयोग सुशिक्षित आहेत, ते ग्रॅज्युएट आहेत, ते त्यांनी अभ्यासपूर्वक केलेल्या काही गोष्टी आहेत. त्याबद्दल बीड जिल्हा हा आता मागासलेला नाही आहे, परंतु काही शेतकरी, युवा शेतकरी आहेत ते प्रगतीच्या दिशेने काम करत आहेत. त्याबद्दल अनेक ॲव्हॅकडो संदर्भात बोलण्यासारखं भरपूर आहे. जर इतर शेतकऱ्यांना ॲव्हॅकडो संदर्भात माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल, माझ्याशी बोलायचं असेल, त्यांच्या काही अडीअडचणी असेल तर त्यांना माझा मोबाईल क्रमांक 100% मी शेवटला देणार आहे. त्याबद्दल आता एक आपल्याकडे हॅश व्हरायटी आहे, त्याला आता जवळपास 4 वर्ष पूर्ण झालेली आहे. हॅश व्हरायटी ही पानावरून ओळखली जाते, दर्जेदार व्हेरायटी आहे आणि तुम्ही पाहू शकता की लवकरच ह्याला फ्लोरिंगला सुरुवात होणार आहे. नोव्हेंबर संपता डिसेंबरच्या 15 ते 10 डिसेंबरच्या प्रमाणे हॅश व्हरायटीला फुलधारणा याला सुरुवात होणार आहे. आणि हॅश व्हरायटी आणि पिंकर्टन व्हेरायटी ह्या टॉपच्या व्हेरायटी आहेत. त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये अर्का सुप्रीमसुद्धा व्हेरायटी चांगली आहे. तुम्ही पाहू शकता की लवकरच फ्लोरिंगला सुरुवात हॅश व्हेरायटीला होणार आहे. तर आपल्याकडे म्हणतात हॅश व्हरायटी येत नाही, हे येत नाही, सर्व प्रकारचे आपल्याकडे ॲव्होकॅडो येतात. फक्त थोडा विचार करणं गरजेचं आहे आणि ज्याच्याकडे ॲव्होकॅडोची लागवड आहे त्यांच्या संपर्कात जाणं गरजेचं आहे. त्यांनी काय केलं आहे, कसं केलं हे पाहणंसुद्धा गरजेचं आहे. विदर्भासाठी, मराठवाड्यासाठी, उत्तर भारतासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी विचार केला तर आपण या ठिकाणी रिसर्च केलेल्या काही व्हेरायटी आपण त्यांना मागितल्याच्या नंतर आपण त्यांना देण्याचं काम करत आहोत आणि त्यांच्याकडे त्या व्हरायटी सेट होतात आणि उत्पादन चांगल्या प्रकारे मिळतं. आणि ह्याच्याबद्दल जर अजून ॲव्होकॅडो संदर्भात अनेक काही अडचणी असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट साधू शकतात. माझा मोबाईल क्रमांक आहे 7875185032. धन्यवाद. जय जवान, जय किसान.